1678 साली सखुजी गायकवाड नावाच्या सेनापतीने बेळवाडीच्या किल्ल्याला वेढा घातला. या किल्ल्याची किल्लेदारी एक स्त्री होती, सावित्रीबाई देसाई. स्त्री तशी बहादरच होती. तब्बल तिने स्वतःच्या बळावर 27 किल्ले लढवले, पण शेवटी सखुजीला यश आले आणि सावित्रीबाईचे पराभव झाले. विजयाच्या आनंदात सूड भावनेने सखुजीने सावित्रीबाईवर अश्लील कृत्य केले, अत्याचार केले तिच्यावर. ही माहिती बघता बघताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कानावर आली. महाराज ढसाढसा रडले, हातपाय कलम करायचे, डोळे काळायचे. जन्मठेप दिली त्याला तुरुंगामध्ये. यामध्ये एक दिसून येतो आपल्याला, महाराजांनी स्वतःच्याच विजय सेनापतीची गय केली नाही. त्याने एक शत्रू स्त्रीवर अत्याचार केला, तिच्याशी अश्लील कृत्य केलं, पण ते महाराजांचे सेनापती असून सुद्धा त्याला माफी नाही. महाराजांनी शिक्षाच दिली, कारण महाराजांची जी विचारधारणा होती ते स्पष्ट होती की स्त्रियांची इज्जत वाचली पाहिजे, मग ती शत्रू असो वा कुणी पण.